नमस्कार. गोपाळने भूत बनून श्रीकलाला चांगलेच घाबरवलेलं असतं. त्यामुळे श्रीकलाने स्वतःच्या तोंडाने सत्य ओकलेलं असतं. श्रीकला म्हणते, हो गोपाळला मीच मारलं, त्याच्या गळ्याला फास लावून त्याला झाडावर लटकव. हे ऐकून व्यंकू महाराज चांगलेच हादरतात. व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं काय केलंस तू हे? हे सर्व करायची तुला गरजच काय होती? श्रीकला अगं तुझी नाटकं बंद कर ही सर्व. आम्ही तुझ्या या भोलेपणाला फसलो आणि तू मात्र आमचा विश्वासघात केलास. श्रीकला हे सर्व करून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय मिळालं? तिला असं वाटतंय की तिच्या बापाला आपण रस्त्यावर आणलं, पण खरं सांगायचं तर तिला या गोष्टी कळतच नाहीत. ती असं का वागते ना तेच मला समजत नाही. या श्रीकलाचं काय करावं तेच कळत नाही. श्रीकला तू एकदा आमच्याशी बोलली असतीस या सर्व गोष्टींवरती तर आम्ही तुझ्या डोक्यात चालणारे हे सर्व विषय खोडून काढले असते. श्रीकला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही सांगाल आणि मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन? तर असं होणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, गप्प बस, तुझं थोबाड बंद कर. अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? श्रीकला आज तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस. असं वागून तुला काय मिळालं? अगं स्वतःच्या नवऱ्याला संपवलंस तू, स्वतःच्या नवऱ्याला. का श्रीकला का? अगं इंद्रायणी मोठ्या बाई सगळ्या जणी आम्हाला ओरडून ओरडून सांगत होत्या, पण आम्ही मात्र तुमच्यावरती विश्वास ठेवत होतो. आणि खरं सांगायचं तर श्रीकला मला असं वाटत होतं की तू कधीच खोटं बोलणार नाहीस. तुझ्या पोटात गोपाळचा अंश वाढतोय असं वाटत होतं. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, काही काय बोलताय बाबा, मुळात श्रीकला आणि माझा तसा कधी संबंधच आला नाही. आणि ही श्रीकला ना सर्व नाटकं करते, नाटकं. तेव्हा मात्र इंदू त्या डॉक्टरला सर्वांच्या समोर आणते आणि तिला विचारते, श्रीकला खरोखर प्रेग्नेंट आहे? तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरते. शेवटी ती डॉक्टर स्वतःच्या तोंडाने कबूल करते, अजिबात नाही, श्रीकला प्रेग्नेंट नाही, तिने मला पैसे दिले होते आणि त्यासाठी मला हे सर्व करावं लागलं, माफ करा मला व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माफ करू? कसं माफ करू? अहो तुम्हाला हे सर्व खोटं बोलताना काहीच वाटलं नाही? अहो डॉक्टर आहात ना तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही असं वागलात? जरा तरी विचार करायचा होतात ना तुम्ही. असं वागून तुम्हाला काय मिळालं?
अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी डॉक्टर बोलतात, खरंच सांगते व्यंकट महाराज, मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा शकुंतलाबाई जाऊन डॉक्टरच्या कानाखाली मारत बोलतात, अहो तुम्ही असं आमच्याशी खोटं बोलत गेलात आणि असे पैसे घेत गेलात तर आम्ही तुमच्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा? एक नंबरचा खोटेपणा केलात तुम्ही, खोटेपणा. हे सर्व असं करायची गरजच नव्हती, खूप चुकीचं केलं तुम्ही. आता मात्र तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. का असं वागलात? बोला बोला डॉक्टर साहेब बोला. तेव्हा लगेच ती बोलते, मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमच्याशी खोटं बोलायला नकोच होतं, प्लीज मला माफ करा. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्यानी बोलते, अहो त्यांच्याशी कशाला असं बोलताय? आणि तसंही व्यंकट दिग्रजकर, मला तुझ्या कुटुंबाला संपवायचं आहे. जोपर्यंत मी तुझ्या कुटुंबाला संपवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. व्यंकट दिग्रजकर, तुला काय वाटलं तुला सहजासहजी मी सोडेन? तर असं होणार नाही व्यंकट दिग्रजकर, मी तुला सहजासहजी माफ करणारच नाही. व्यंकट दिग्रजकर, तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरी सुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणार. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत बोलतात, श्रीकला ही नाटकं बंद कर. अगं असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एकच सांगेन श्रीकला, तुझ्या या नाटक्यां नाटकांचा आहे ना खरोखर खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. आणि गोपाळ, तू जिवंत आहेस म्हणजे मी काय या घरातून जाईल? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुला तर या घरातून जावंच लागणार, कारण आम्ही तर तुला या घरात राहूच देणार नाही श्रीकला. आणि श्रीकला तशी मी व्यवस्था सुद्धा केली आहे. तुला काय वाटलं तू काही करशील आणि आम्ही मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवू? श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा आता तुझी वाट लागणारच. आणि तू तू काय म्हणतेस, तू या या घरातून जाणार नाहीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही जाणार. इंद्रायणी ताई, तुम्ही कितीही विचार करा मला या घरातून बाहेर काढण्याचा, पण तरी सुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा इंदू बोलते, असं तू या घरातून कुठेच जाणार नाहीस?
पण इन्स्पेक्टर साहेब तुला तर पोलीस चौकीत नेणारच, तुला जेलमध्ये टाकण्यासाठी. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही काय बोलताय तुम्ही, उगाचच नको नको ते स्वप्न बघू नका. आणि तसंही तुम्ही पोलिसांना काय सांगणार आहात? मी गोपाळला मारलं, मी गोपाळला फासावर लटकवलं. आणि ती चेटकिनीसारखी हसायला लागते. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो असंच सांगणार. तेव्हा श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई तुम्ही ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहात ना, मग तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळत नाही? तुम्ही माझ्यावरती जर का आरोप करताय तर तुमच्याजवळ पुरावे पाहिजेत. पुरावे आहेत का? नाही आहेत ना, मग काही बोलू नका. तेव्हा इंदू तिच्याकडे बघत बसते आणि तिला म्हणते, पुरावे पुरावे पाहिजेत तुला श्रीकला, आहेत ना? पुराव्याशिवाय इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर बोलतच नाही ग. आणि तू हे बरोबर बोललीस, मी एक ॲडव्होकेट आहे, हे मी विसरेन कसं काय? आणि मला तर माहितीच असणार कायद्याला पुरावे लागतात, सो माझ्याकडे पुरावे आहेत. तेव्हा श्रीकला घाबरते आणि म्हणते, हो तुमच्याकडे पुरावे आहेत, काय पुरावे आहेत तुमच्याकडे, सांगा पाहू. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरावे ना असे तसे नाहीत, अगदी जबराट पुरावे आहेत. ते पुरावे बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरावे दाखव आधी इंद्रायणी, कारण तुझ्यावरती माझा विश्वासच नाही. तेवढ्यात मात्र पप्या मोबाईलमधला व्हिडिओ श्रीकलाला दाखवतो. त्यामध्ये श्रीकला स्वतःच्या तोंडाने सत्य ओकत असताना पप्या आणि इम्रानने ते रेकॉर्ड केलेलं असतं आणि श्रीकला चांगलीच फसलेली असते. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी श्रीकला बोलते, हे सर्व असं कसं काय केलं तुम्ही, तुम्ही मला फसवलं. तेव्हा लगेच पप्या बोलतो, आम्ही तुला फसवलं? अगं आमच्या सोन्यासारख्या मित्राला तू मारण्याचा प्रयत्न केलास, त्याला संपवलंस आणि तू म्हणतेस आम्ही तुला फसवलं. एक नंबरची खोटारडी आहात तुम्ही, खोटारडे सर्वजण. आणि हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, श्रीकला अगं आई बनण्याचं सुद्धा नाटक केलंस. श्रीकला असं कसं काय वागू शकतेस तू? अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? अगं निर्लज्जपणाची सुद्धा हद्द पार केली श्रीकला, खरंच तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय इथल्या इथे संपवला तर बरं होईल.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला अगं किती खोटेपणा करणार आहेस अजून? अगं जरा तरी सुधार ना गं बाई. पण तुला मात्र सुधारायचंच नाही. श्रीकला किती दिवस ही नाटकं करणार आहेस? तेव्हा श्रीकला बोलते, नाटकं करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी मुळात नाटकं करतच नाहीये. गोपाळ तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा गोपाळ बोलतो, लाज नाही वाटत माझ्याशी या पद्धतीने बोलताना? आणि विश्वास तुझ्यासारख्या मुलीवरती या जन्मात सुद्धा ठेवणार नाही श्रीकला. तू माझं घर उद्ध्वस्त करायला आलीस आणि मी मात्र शांत बसायचं. श्रीकला आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस. इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा या बाईला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा हिला आणि हिचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, हिला कडकातली कडक शिक्षा करा. माझ्या गोपाला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच श्रीकला शकुंतलाबाईंच्या पाया पडत असते आणि शकुंतलाबाईंना बोलते, आई आई असं काय करताय तुम्ही? आई प्लीज समजून घ्या ना. आई मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई श्रीकलाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आयुष्यात पहिल्यांदा कोणावरती तरी विश्वास ठेवावासा वाटला आणि तो विश्वास मात्र मी तुझ्यावरती ठेवला. खरं सांगू का श्रीकला, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. श्रीकला प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र श्रीकला बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचाच नाही. प्लीज हे सर्व बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज तुम्ही सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. त्यावेळेला व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि फरफटत घराबाहेर ढकलत बोलतात, श्रीकला यापुढे या घराची तुझ्यासाठी दरवाजी कायमचे बंद. तुझं थोबाड तर मला पाहायचंच नाही श्रीकला, पण तू यापुढे या घरात यायचं सुद्धा नाहीस. तेव्हा मात्र श्रीकला हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. श्रीकला बोलते, हे सर्व काय चाललंय? तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. श्रीकलाची एवढी पापं कारस्थानं सर्वांसमोर येऊन सुद्धा तिला असंच वाटत असतं की सगळेजण तिला माफ करणार आहेत, पण तिला कळतच नाही ती काय वागते ती. श्रीकला अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, तुला कळतंय का तू काय वागतेस ते? पण श्रीकला मात्र स्वतःच्या याच्यामध्येच गुंतलेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, आता सर्व थांबवा आहे, हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये. आणि इन्स्पेक्टर साहेब श्रीकलाच्या हातात बेड्या ठोकत तिला घेऊन जातात.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडकुंडीला आलेली असते. पण आता मात्र श्रीकला कायमची गजाआड जाणार हे मात्र नक्की. तेवढ्यात व्यंकू महाराज इंदूजवळ जातात आणि इंदूच्या हातापाया पडत म्हणतात, इंदू माफ कर, इंदू खरंच चुकलं, असं वागायला नको होतं मी. तुझ्यावरती खरं तर विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण तुझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. नको त्या मुलीवरती विश्वास ठेवून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत होतो. इंदू खरं तर खूपच चुकलं माझं. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही तुमचं काहीच चुकलं नाही व्यंकू महाराज, तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवला ती मुलगी योग्य आहे असंच तुम्हाला वाटलं. कारण व्यंकू महाराज तुम्ही कायम सत्याचीच बाजू घेत आलाय. पण एक गोष्ट मात्र नक्की व्यंकू महाराज, आजपर्यंत ज्या मुलीवरती विश्वास ठेवला त्या मुलीवरती विश्वास ठेवायचा टाकून फक्त आणि फक्त त्या श्रीकलावरती तुम्ही विश्वास ठेवलात. जर का तसं केलं नसतं तर आज ही वेळ आलीच नसती. व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागलात ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही असं काहीच नाहीये, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला ते म्हणतात, इंदू खरंच माझं चुकलं आणि मी असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र इंदू खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला लगेच लवकरात लवकर श्रीकला म्हणते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या असतील तर मला आता शांतच बसावं लागेल. तेवढ्यात मात्र गोपाळ इंदूजवळ जातो आणि इंदूला बोलतो, इंदू मला माफ कर, इंदू माझं चुकलं, इंदू मी असं वागायला नको होतं, इंदू मी जर का असं वागलोच नसतो तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदू बोलते, गोपाळ मी तुझ्याशी का खोटं कधी बोलेन, पण गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वासच नव्हता. तुझा फक्त विश्वास कोणावरती तर त्या श्रीकलावरती. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास तर ही वेळच आली नसती. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, संपलंय सर्व, मला कळतंय, मला माफ कर, पण प्लीज एक शेवटची संधी दे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, खरं सांगू, आता या विषयावर काही एक बोलायची गरज नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. इंदू प्लीज हे सर्व बंद कर, नाहीतर मला खूपच वाईट वाटेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू सर्व बंद कर.
खरं सांगायचं तर मी तुला एकच सांगेन गोपाळ, तू या विषयाचा अजिबात विचार करू नकोस. तू त्या श्रीकलाच्या तावडीतून सुटलास हेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुझ्यासारखी मैत्रीण असताना मी असा कसा काय अडकीन तिच्यामध्ये? आणि इंदू, मी तुझ्याशी एवढा वाईट वागलो असताना सुद्धा तू माझी साथ कधी सोडली नाहीस. तेव्हा मात्र इंदू बोलते, कशी सोडणार गोपाळ, तू माझा लहानपणीपासूनचा मित्र आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला चॅप्टर कायमचा क्लोज झालाय की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.